नमस्कार, आज आपण paplet fry बनवणार आहोत. त्यासाठी मी बाजारातून आज पापलेट आणले आहेत आणि ती साफ करून आणले आहेत. ही दोन पापलेट आहेत, त्याच्यामध्ये डोक्याचा जो भाग आहे तो मी कापून आणला आहे आणि बाकी साईडचा पण भाग कापून घेतला आणि शेपटीही कापून घेतली आणि त्याच्यावरती मसाला आत जाण्यासाठी अशा चिरा पाडून घेतल्यात. त्या चिरा मी खोलपर्यंत पाडून घेतल्यात अशा दोन्ही बाजूनी, कारण मसाला आत जाण्यासाठी. तसाच इथूनही मसाला आतमध्ये भरता येईल, कारण मी इथून साफ करून घेतलं आहे. मी हे दोन्ही पापलेट आता चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ह्याला लावायला लागणारं जे साहित्य आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. पापलेटला वरून लावण्यासाठी वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी साहित्य सांगते. मीठ, हळद, हिंग, मसाला, आलं, लसूण, धणा पावडर, चण्याचं पीठ, चिंच आणि काश्मीरी मिरची. पापलेटला तळताना लागणारं साहित्य म्हणजे तांदळाचं पीठ आणि रवा. मी वाटणामध्ये चिंच वापरत आहे आंबटपणासाठी, पण त्याबद्दल तुम्ही त्याच्याऐवजी तुम्ही कोकमही वापरू शकता किंवा लिंबूही वापरू शकता. आता हे काश्मीरी मिरची आणि चिंच गरम पाण्यामध्ये मी भिजत ठेवते. काश्मीरी मिरची आणि चिंच गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे. पाच दहा मिनिट मी ठेवते. हे भिजेपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. चिंच आता चांगली भिजली आहे, त्याचा आपण कोळ काढून घेऊया. त्याच्यात परत परत पाणी घालून परत परत काढून घ्यावं, म्हणजे पूर्ण अर्क येतो त्याचा. असं पिळून घ्यायचं म्हणजे पूर्ण रस त्याच्यातला निघतो. आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी सर्व साहित्य एकत्र करूया. लसूण, आलं, मसाला, हळद, मीठ, हिंग, धणा पावडर, चिंचेचा कोळ, काश्मीरी मिरची, चणापीठ. ह्या सर्वाची मिक्सरमधून चांगली पेस्ट करून घेऊया. जरी पातळ झालं तरी ह्या चण्याच्या पिठामुळे त्या वाटणाला घट्टपणा येतो. मिक्सरमधून आपलं वाटण आता चांगलं बारीक तयार झालेलं आहे, ते आपण पापलेटला लावून घेऊया. आता आपण वाटण हे त्याला पापलेटला चांगलं वरून लावून घेऊया. हे असं चांगलं वरून लावूया. तसंच त्याला ज्या चिरा पाडून घेतल्या त्या चिरांमध्येही आत जाऊ द्यावं, म्हणजे हा मसाला सगळीकडे चांगला लागतो. असंच हे आतमध्येही इथून इथून जे मी साफ करून घेतले त्या तिथेही मसाला भरून घ्यावा आणि तसंच दुसऱ्या बाजूनेही करून घ्यावं.
या चिरांमध्ये आत भरल्यावरती तो मसाला चांगला पापलेटला पूर्ण पापलेटला लागतो आणि टेस्टला चांगला लागतो. आता हे आपलं एक पापलेटला लावून झालेलं आहे. तसंच आपण दुसऱ्या पापलेटही ला त्यालाही लावून घेऊया आणि त्यानंतर आपण एक तास चांगलं मेरिनेट करत ठेवूया, म्हणजे मसाला चांगला आत मुरेल. जेवढं जास्ती मेरिनेट करणार तेवढं जास्ती मसाला आत मुरतो आणि चांगला लागतो. आता आपल्या दोन्ही पापलेटला मसाला चांगला लावून झालेला आहे. आता आपण त्याला एक तास मेरिनेट करत ठेवूया आणि तोपर्यंत आपण तळायची तयारी करूया. एक तास झाला आहे आणि आपलं हे चांगलं मेरिनेट झालेलं आहे. आता आपण तळण्यासाठी जे साहित्य आहे ते एकत्र करूया. तळण्यासाठी तांदळाचं पीठ, रवा, हळद, मसाला आणि मीठ हे सर्व आता आपण एकत्र करून घेऊया. हे वरचं कव्हर आहे त्याच्यासाठीचं हे साहित्य आहे आणि मसाला आणि हळद टाकल्यामुळे वरचं कव्हर फिकं लागत नाही. हे सर्व एकत्र करून घेऊया. मी आता तळायला घेते आणि त्यासाठी मी नॉनस्टिक पॅनला तेल लावून घेतलं आहे आणि गॅस आता मोठा ठेवला आहे आणि गॅ चांगला तापल्यानंतर मी ते शिजत घालेन. हा जो पीठ आणि रवा मिक्स केलेला आहे तो मी त्याला लावून घेते पापलेटला. तर असा मी वरून लावते. तुम्ही ह्याच्यामध्ये सुद्धा असं लावलात ना, असा उपडी घालून जरी केलात तरीसुद्धा चालते. मी दाखवते तुम्हाला, हे असंही करू शकता तुम्ही, असंही दोन्ही बाजूनी लावू शकता. पण माझ्याकडे दोनच आहेत पापलेट म्हणून मी त्याच्यावरती लावते आणि जरा दाबून घेते, म्हणजे चांगला जाडसर थर बनेल आणि क्रिस्पी होईल. आता हे एका बाजूने आपलं लावून झालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने आपण लावून घेऊया. त्याच्यावरती असं घातल्यामुळे काय होतं की चांगलं दाबून लावता येतं. आपलं दोन्ही बाजूनी आता लावून झालेलं आहे. आता आपण तळायला घालूया. तेल आता आपलं चांगलं तापलेलं आहे. मी गॅस आता बारीक करून घेते. आता आपण त्याच्यावरती शिजत घालूया. आता एका बाजूने आपण पाच ते सात मिनिट तळून घेऊया. नंतर उलट करून पुन्हा पाच ते सात मिनिट तळूया. आता आपले पाच मिनिट झाले आहेत. एका बाजूने आपला पूर्ण शिजला आहे. आता उलट करते, दुसऱ्या बाजूने आपण तळून घेऊया. काठही चांगले चांगले तळून घ्यावे, दाबून असे तेही पक्के करून घ्यावे. आता आपलं पापलेट हे दोन्ही बाजूनी तळून झालेलं आहे. आता मी ते सर्व करायला काढते. paplet fry आपला तयार झाला आहे. हा टेस्टला अतिशय चांगला लागतो. तिखट, आंबट, हा वरून क्रिस्पी आणि आतून मऊ असा असतो, त्यामुळे तो अतिशय सुंदर लागतो. माझी ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि माझा ही व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.